आता आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल हे जे काही झालं आहे ते नक्कीच कुरकुरीत झालं आहे. नमस्कार, मी रेश्मा. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे गव्हाच्या पिठाचे kurkure. तर आपल्या सगळ्यांचीच मुलं अशी आहेत ज्यांना बाहेरचे चिप्स, kurkure खायला खूप आवडतात. चला तर मग आज मी तुम्हाला मैद्याचा वापर, केमिकलचा वापर किंवा कुठल्याही एक्स्ट्रा पदार्थाचा वापर न करता घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून बनवायला सोपे आणि बिनधास्तपणे आपण आपल्या मुलांना देऊही शकतो असे गव्हाच्या पिठाचे आपण नाचोस बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 3 वाटी एवढं इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही कितीही वाटी घेऊ शकता, 2 वाटी किंवा 1 वाटी गव्हाच्या पिठाचे करून बघितले तरी चालतील. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मीठ आपल्याला एकदम जास्तीचंही वापरायचं नाही, तर चपाती बनवताना आपण जेवढं पिठामध्ये मीठ घालतो तेवढंच घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा एवढा इथे चाट मसाला वापरलेला आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल, जर चिवडा मसाला अवेलेबल असेल तर तो घातला तरी चालेल आणि जर तुमच्याकडे कुठलाच मसाला नसेल तर काही नाही घातलं तरी चालेल. फक्त मीठ आणि पीठ हे घालायचं आणि आपण जसं चपातीचं पीठ मिळतो तसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तसं म्हणजे चपातीचं पीठ आपण थोडंसं सॉफ्ट मळतो, पण हे आपल्याला तेवढं सॉफ्ट मळायचं नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं असं कडक ठेवायचं आहे. म्हणजे 2-3 चमचे पाण्याचा वापर आपल्याला इथे कमी करायचा आहे. आता समजा तुम्ही चपातीला जसं पीठ मळता अगदी तशाच पद्धतीने हे मळलं आणि त्याचे नाचोस केले तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त काय होईल, आपण ते एकमेकांवरती ज्यावेळी टाकतो ना त्यावेळी ते लगेच एकमेकांना चिकटायला सुरुवात होईल, तर ते एकमेकांना चिकटू नये यासाठी असं करायचं. आता मी माझं हे पीठ इथे मळून झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे पीठ मळून झाल्यावरती आपण कसं पिठाला तेल लावतो, तर इथे तेलाचा वापर वगैरे अजिबात करायचा नाही, म्हणजे आपल्याला हे पीठ नरमच नको आहे. आता तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने याचे गोळे करते. ज्यावेळी पीठ मी ओढते त्यावेळी तुमच्या लक्षात येत असेल की पीठ केवढं टाईट मळले आहे ते. घट्ट पीठ मळण्याचे फायदे म्हणजे एकतर नाचोस आपण केल्यावरती तळायच्या अगोदर एकमेकांवरती ज्यावेळी टाकतो त्यावेळी ते चिकटणार नाही आणि दुसरं म्हणजे आपल्याला लाटतानाही बरं पडेल, आपल्याला जास्तीचं एक्स्ट्राचं पीठ लावायची गरज नाही आणि लाटण्यालाही ते चिकटणार नाही, इझिली कट करू शकतो. त्यानंतर जसे चपातीचे गोळे करतात त्या पद्धतीने मी 4 ते 5 गोळे केले. आता ते मी सध्याला बाजूला करून ठेवते आणि त्यानंतर इथे एक मसाला तयार करून घेते. तर येथे मी 1 चमचा एवढी मिरची पावडर वापरलेली आहे आणि अर्धा चमचा एवढा चाट मसाल्याचा वापर केला. हे दोन्ही मसाले मिक्स करून ठेवायचे. तर नाचोस आपले तळून झाले की त्याला थोडंसं स्पायसी आणि चटपटीत बनवण्यासाठी हा मसाल्याचा वापर केलेला आहे, तो त्याच्यावरती आपल्याला नंतर टाकून मिक्स करायचा आहे. तर येथे तुम्ही फक्त मिरची पावडर वापरली तरी चालेल. चाट मसाल्याऐवजी जर तुमच्याकडे दुसरा मसाला असेल जसं की onion powder, tomato powder, ginger garlic powder अशी जर कुठली पावडर असेल ती तुम्ही त्याच्यावरती टाकली तरी चालू शकते, किंवा जरी तुम्ही काही त्याच्यामध्ये नाही घातलं असंच घातलं तरी चालेल. आता बघू शकता पीठ घट्ट मळण्याचे फायदे. इथे जी मी चपाती लाटते ती किती व्यवस्थितपणे मला लाटायला येते, अजिबात चिकटत नाही. आता ही जी चपाती आहे ती आपल्याला खूप पातळ लाटायची आहे.
तर जसं आपण चपाती करतो त्याच्यापेक्षाही आपल्याला पातळ लाटायचे आहे. तर आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की थिकनेस किती असायला पाहिजे. आता हेच जर पीठ नरम झालेलं असेल तर एवढी पातळ चपाती करणं शक्य होत नाही. त्यानंतर आपल्याला इथे चिरण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे करंजी बनवताना आपण जे वापरतो ते. आता तेही अवेलेबल नसेल, चाकूचा वापर केला तरी चालेल, पण चिरण्याने जरासं सोपं पडतं. तर चिरण्याने अशा पद्धतीने पहिल्यांदा उभे लाईन आपल्याला करून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओ खूपच सावकाश दाखवते जेणेकरून ते तुमच्याही लक्षात येईल. तर अशा पद्धतीने मी एका साईडला कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा आपला पोळपाट फिरवायचा आणि त्यानंतर जसा काजू कतलीचा आकार असतो तशा पद्धतीने आपल्याला त्या आकारात हे कट करून घ्यायचं आहे. तर मी जेवढं अंतर ठेवले ना कट करताना तेवढंच अंतर ठेवायचं आहे, कारण आपल्याला इथे ट्रायंगल शेप द्यायचा आहे. आता ते झालं की परत एकदा थोडासा पोळपाट फिरवायचा आहे आणि त्यानंतर मधले असे जे पॉईंट दिसतात त्या पॉईंटवरती आपल्याला कट करायचं आहे. तर एकदम जवळून दाखवते, बघू शकता. तर अशा पद्धतीने मधले जे पॉईंट आहेत, जे कॉर्नर आहेत, त्या कॉर्नरवरती आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे चिरणं फिरवायचं आहे. जसं मी आता हाताने दाखवले तसं आता चिरणंही फिरवून दाखवते, बघू शकता. तर थोडंसं अंतर ठेवून कट केलं की काय होतं, आपले जे ट्रायंगल आहेत ते थोडेसे मोठे येतात. तर बघू शकता अगदी इझिली असा आपला इथे ट्रायंगल शेप रेडी झालेला आहे. तर आता तुम्हाला जो शेप आवडतो त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता, काजू कतलीच्या शेपमध्ये, राऊंड शेपमध्ये, स्क्वेअर शेपमध्ये. पण शक्यतो kurkure ट्रायंगलमध्ये असतात आणि दिसायलाही ते बरे दिसतात, मुलांनाही आवडतात, म्हणून मी ट्रायंगल शेपच केलेला आहे. तर आता बघू शकता पीठ पातळ नाही म्हणून आपले kurkure एकमेकांना अजिबात चिकटलेले नाहीत. तर अशा पद्धतीने हा ट्रायंगल शेप खूप छान दिसतो. त्यानंतर पोळपाटावरचे सगळे kurkure मी एका पेपरावरती टाकून घेतले. आता हे जे kurkure आहेत ते अजिबात एकमेकांना चिकटत नाही, एकमेकांवरती पडले तरी चालू शकतं. येथे आपल्याला जास्तीचं काम वगैरे काही लागत नाही, पण तरी देखील मी एकमेकांवरती जे जास्त पडले होते त्यांना थोडं थोडंसं साईडला केलं. तर आता माझे सगळे नाचोस इथे करून झालेले आहेत. आता माझं तेलही चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, मला हे फ्राय करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला एक एक नाचोस असा तेलामध्ये सोडायची गरज नाही. तर मी इथे एक प्लेट घेतली आणि रँडमली मी हाताने हे जे kurkure आहेत ते असे प्लेटमध्ये टाकते. आता तुम्हाला हे दिसले असतील की हे एकमेकांना चिकटलेले आहेत, तेलामध्ये जाऊन हे वाकडे तिकडे होतील, तर नाही, तेलामध्ये ते एकदा गेले की त्यांचा जो शेप आहे ते ते व्यवस्थित घेतात. तर येथे तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे. येथे बाजूला मी जो मगाशी लाल तिखट आणि चाट मसाल्याचं स्पायसेस तयार केलं ते घेतलं. त्याच्यानंतर एक असं मोठं भांडं घेतलं, तळून झाल्यावरती मला ते त्याच्यामध्ये काढायचे आहेत आणि एक झारा लागतो. आता टिश्यू पेपरचा वगैरे वापर करायचा नाही, तर आपल्याला तसेच ते काढायचे आहेत, जेणेकरून वरतून आपण जे मसाले टाकतो ते त्याला व्यवस्थित चिकटते.
त्यानंतर या कडकडीत झालेल्या तेलामध्ये मी अशाच पद्धतीने हे नाचोस आतमध्ये टाकत आहे आणि गॅसची फ्लेम माझी हायच ठेवलेली आहे. अगदी काही सेकंदानंतर मग गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. तर अशा पद्धतीने मी एका चमच्याने यांना ढवळून घेते. लक्षात घ्या, आपल्याला इथे जास्तीचे नाचोस देखील टाकायचे नाही, तेलाचा अंदाज घेऊनच टाकायचे आहेत. जास्तीचे टाकले तर काय होते, ते व्यवस्थित फ्राय होत नाही. तर मीडियम टू हाय फ्लेम करत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर अर्धा मिनटं आपल्याला मीडियम फ्लेम, अर्धा मिनटं आपल्याला हाय फ्लेम असं करायचं आहे आणि यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता यांचा कलरही चेंज झालेला आहे आणि फ्राय व्हायला हे जास्त वेळ अजिबात लागत नाही. 1.5 ते 2 मिनिटांमध्ये हे फ्राय होतात, एकतर हे पातळ असतात. त्यानंतर मग अशा पद्धतीने मी हे झाऱ्यामध्ये काढलेलं आहे. तर शक्य होईल तेवढं तेल निथळून घ्यायचं आणि त्यानंतर काढायचं. तर परत एकदा दाखवते, काही जणांच्या मनात शंका असेल की असे एकत्र नाचोस टाकले तर ते चिकटतील, पण नाही, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की ते एकमेकांना अजिबात चिकटत नाही. इथे आपला खूप वेळ वाचतो. काही काही आपण kurkure असे बनवतो की जे एक एक आपण आतमध्ये तळण्यासाठी सोडतो, तर तसं न करता डायरेक्टच सोडायचे. तर बघू शकता इथे माझे नाचोस तळून झालेले आहेत. आता आपल्याला हे थंड वगैरे खरं ठेवायचे नाही, तर लगेचच थोडेसे गरम असतानाच याच्यावरती आपल्याला काय करायचे, स्पायसेस टाकायचे आहेत. स्पायसेस म्हणजे मगाशी आपण जो लाल तिखटचा आणि चाट मसाला मिक्स करून तयार केलं होतं ते, तर हेच आपल्याला याच्यावरती टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आपलं हे भांडं हलवायचं आहे. तर बघू शकता आपल्याला हे एकदम टाकायचं नाही, तर थोडं थोडं टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, जसं स्प्रिंकल करतो तसं. आता जर तुम्हाला दिसलं की काही नाचोसला हे लागलेलं नाही, तर इथे तुम्ही हाताने, हलक्या हाताने हे मिक्स करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि तयार झालेले आहेत आपले घरच्या घरी kurkure म्हणजेच नाचोस. तर अगदी कमी कष्टात, कमी वेळेत आणि मुलांनाही आवडतील, आपल्यालाही मुलांना द्यायला खूप बरं वाटेल. आता चपातीचं पीठ देखील तुमचं एक्स्ट्राचं उरलेलं असेल, एक गोळा दोन गोळा, तर त्या पिठापासून देखील तुम्ही हे kurkure बनवू शकता. फक्त एवढंच, लाटून झाल्यावरती ते एकावरती एक टाकू नये. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. भेटूया अशाच नवनवीन आणि मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.